नमस्कार मित्रांनो, आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. आवाज येत असेल तर आवाज येतोय अशी कमेंट करा. रुपेश गोटे सर आहेत, आवाज येतोय असे म्हणतात, धन्यवाद सर. तर मित्रांनो, एक निर्णय आलेला होता सुप्रीम कोर्टाचा, तो आपण त्याबद्दलची माहिती दिलेली नव्हती. याच्यामध्ये अतिशय एक महत्त्वाचा निर्णय आहे. या निर्णयामुळं जी काय आपली शिक्षक भरती आहे, येणारी असेल किंवा जी झालेली असेल, त्याच्यामध्ये ज्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या त्या नियुक्त्यांना त्या ठिकाणी अडचण येणार नाही. त्याच्यामध्ये त्या नियुक्त्या दिल्या जातील आणि आगामी जी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीला देखील अडचण येणार नाही, अशा स्वरूपाचा हा एक निर्णय आहे. याच्यामध्ये जी काय पेसाची शिक्षक भरती होती, पेसा अंतर्गत जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधली शिक्षक भरती करण्यासाठी एक त्या ठिकाणी अधिसूचना निघालेली होती शासनाची. आणि शासनाचं म्हणणं असं होतं की संबंधित जे क्षेत्र आहे पेसा क्षेत्र, त्याच्यामध्ये 13 जिल्हे आहेत, त्यापैकी काही जिल्हे जे होते त्या जिल्ह्यांची भरती 100% पदं जे आहेत ती पदं जी काय ST category आहे त्या ST पेसा क्षेत्रांतर्गत जे पदं आहेत त्याच कास्टमधून 100% पदांची भरती करण्यात यावी, अशा स्वरूपाची ती अधिसूचना होती. ही जी अधिसूचना होती त्या अधिसूचनेला जे आपलं जे मुंबई उच्च न्यायालय आहे त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणी त्या याचिकेच्या निर्णयाच्या विरोधात समाज विकास प्रबोधिनी ही एक जे काय संस्था आहे त्याच्यामार्फत ना या संघटनेमार्फत सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्याचा जो SLP number आहे तो SLP number 2210-9/2023ला ही याचिका त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती या समाज विकास प्रबोधिनीमार्फत.
आणि या याचिकेची जी मागणी होती ती मागणी अशी होती की जी काय पदभरती आहे ती पदभरती 100% पदं ST पेसामधून न भरता इतर ज्या प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गाला देखील ही पदं त्या ठिकाणी देण्यात यावीत अशा स्वरूपाची मागणी होती. त्यानंतर ना या प्रकरणावरती सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिलेली होती आणि त्यानंतर हे प्रकरण तात्पुरत्या स्वरूपात भरती करण्यासाठी त्या ठिकाणी स्थगिती आलेली होती आणि ती स्थगिती त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने उठवलेली आहे. याच्यामध्ये आपलं जे मुख्य न्यायमूर्ती जे आहेत गवई साहेब यांच्या खंडपीठापुढे ही याचिका त्या ठिकाणी सुनावणीस आलेली होती आणि त्या बेंचनं ही स्थगिती उठवताना एक महत्त्वपूर्ण आदेश या ठिकाणी दिलेला आहे की जी काय पदभरती आहे ती पदभरती ST प्रवर्गातून 50% करण्यात यावी आणि उर्वरित जी पदभरती आहे ते खुल्या प्रवर्गातून 50% पदभरती करण्यात यावी अशा स्वरूपाचा हा निर्णय दिलेला आहे. याच्यामुळे आपली जे आगामी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीला देखील हा नियम लागू राहील. आता जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय हा तात्पुरत्या स्वरूपात दिलेला आहे. याच्यामध्ये काय चॅलेंज करण्यात आलेलं होतं की जी काय इंदिरा साहनी खटला असेल किंवा इतर जे अनेक खटले आहेत त्या खटल्याचं उदाहरण देऊन त्या ठिकाणी म्हणजे जी काय आरक्षणाची मर्यादा आहे 50%पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही अशा स्वरूपात त्या ठिकाणी चॅलेंज करण्यात आलेले होते आणि 50%ची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी ओलांडले गेलेले आहे हे आणि अशा स्वरूपाचे अनेक मुद्दे या ठिकाणी चॅलेंज करण्यात आलेले होतं आणि त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली होती. परंतु ही स्थगिती उठवताना तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे अंतिम निर्णय येईपर्यंत 50% पदं ST पेसामधून भरण्यात यावीत आणि 50% खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत अशा स्वरूपाचा हा निर्णय या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आता हा काय अंतिम निर्णय नाही, फक्त अंतरिम निर्णय आहे. याच्यामध्ये स्थगिती उठवण्यात आलेली आहे आणि जो काय अंतिम ऑर्डर येईल, फायनल ऑर्डर येईल, त्यानंतर ना या प्रकरणाचा काय निकाल येतोय ते आपण पाहणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मुख्यतः जी काय मागणी होती ती याचिकाकर्त्यांची ती फक्त 100% पदभरती पेसा क्षेत्रातून न होता इतर क्षेत्राला म्हणजे इतर जे घटक आहेत, इतर जे प्रवर्ग आहेत त्यांना देखील याच्यामध्ये भरतीमध्ये संधी देण्यात यावी अशा स्वरूपाची ही मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी त्यांना रिलीफ देखील भेटलेला आहे. तर मित्रांनो, ही झाली याचिकेची माहिती. याच्यानंतर काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय.
रिक्त अपात्र 10% स्टेटस काय आहे? सर, रिक्त अपात्र 10% ज्या जागा आहेत त्या जागा संदर्भात मंत्रालयातून एक पत्र त्या ठिकाणी आलेलं होतं, परंतु आयुक्त कार्यालयातून या संदर्भात कोणतीही प्रोसेस किंवा हालचाल या ठिकाणी नाही. तसेच कोल्हापूर बँच असेल किंवा औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी या संदर्भात याचिका देखील दाखल झालेल्या आहेत. त्या संदर्भात पुढच्या ज्या कोर्ट ऑर्डर किंवा सुनावणी झाल्यास त्या संदर्भात ज्या अपडेट भेटतील त्या अपडेट या 10% संदर्भात दिली जाईल, परंतु सध्या काय याची हालचाल दिसत नाही. Ajay Pawar sir, TET 3 update. Sir, तिसरी टेट जी आहे ती तिसरी टेट संदर्भात अजून सद्यस्थितीत काहीच हालचाल सुरू नाही. त्याच्यामध्ये पोर्टल रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल हे निश्चितपणे त्या ठिकाणी सांगता येत नाही, परंतु तिसरी जी टेट आहे त्या टेटसाठी महत्त्वपूर्ण जो निकाल आहे तो निकाल संच मान्यतेचा निर्णय येणं गरजेचं आहे. हा संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. तो निर्णय कधी येईल, केव्हा येईल हे निश्चितपणे सांगता येत नाही आणि त्या संदर्भात कोणीच वक्तव्य करू शकत नाही. वकीलसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या तारखेला किंवा कधी निकाल लागेल हे निश्चितपणे सांगू शकत नाही. ज्या दिवशी तुम्हाला क्लॉज लिस्टला हे प्रकरण येईल किंवा आज किंवा कोर्ट सांगेल त्या दिवशीच हे समजणार आहे कधी निकाल लागणार आहे. परंतु अद्याप त्याच्यावरती प्रकरण हे प्रलंबित असल्यामुळं निकाल राखीव ठेवण्यात आलेला असल्यामुळं ते सांगता येत नाही. 2017चं अजून सद्यस्थितीत काहीच हालचाल नाही. त्याच्यानंतर ना जे काय अपडेट असेल ते अपडेट मी तुम्हाला घेऊन देईल. म्हणजे 2017ची काय अपडेट पाहिजे त्या संदर्भातली माहिती मी तुम्हाला देईनच. अजून तर काही नाही त्याच्या संदर्भात अपडेट. जर नवीन संच मान्यतेनुसार जी किती जागा येतील, आता ज्या नवीन संच मान्यतेनुसार तुम्ही म्हणताय की जागा किती येतील, त्याच्यामध्ये नवीन जे संच मान्यता आहे आता ज्या रिक्त जागा आहेत त्या साधारणतः 4 ते 5 हजारच्या आसपास रिक्त जागा आहेत. त्याच्यामध्ये पेसा क्षेत्रातील जागा 4-4.5 हजार जागा आहेत आणि बिगर पेसा क्षेत्र आहेत त्याच्यामधील 1,000च्या आसपास जिल्हा परिषदच्या जागा रिक्त आहेत. साधारणतः या जागा ज्या आहेत त्या 5,000च्या आसपास जागा येऊ शकतात जिल्हा परिषदचा, आणि नगरपालिका महानगरपालिका त्या वेगळ्या. त्याच्यानंतर ना स्थानिक म्हणजे खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांच्या जागा वेगळ्या आहेत. आंतरजिल्हा बदली सर ते याचिकेमुळे प्रलंबित आहे असं मला वाटतंय. जोपर्यंत याचिकेचा निकाल लागत नाही तोपर्यंत आंतरजिल्हा बदली होणार नाही असं मला वाटतंय. त्यामुळं ही आंतरजिल्हा बदली जी आहे ती बदली याचिकेचा निकाल ज्यावेळेस लागेल त्यावेळेसच ही आंतरजिल्हा बदली सुरू होईल.
एक फेज, दोन फेज अशीच भरती होईल का? ज्यावेळेस माननीय आयुक्त साहेब यांना आम्ही भेटलो होतो, त्यावेळेस त्यांनी तसंच संकेत दिलेला आहे की येणारी जी भरती आहे ती भरती फेज 1 किंवा फेज 2 अशा स्वरूपातच होईल. परंतु मला वाटतं की या निर्णयामुळं आपले जे अभियोग्यताधारक आहेत ते वंचित राहू शकतात. या निर्णयास जर निर्णय रद्द झाला नाही तर त्या निर्णयाला आपण विरोध करू, त्याच्याबद्दल काळजी नसावी. परंतु याच्याबद्दल जो पाठपुरावा आहे तो पाठपुरावा निश्चितपणे करण्यात येईल. एकाच टप्प्यात जास्तीत जास्त जागा भरण्यात याव्यात अशी मागणी आपण करूयाच. जर नाही ऐकलं तर त्या ठिकाणी दुसऱ्या मार्गाचा वापर आपण करूच. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल? आत्ता पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन जे आहे ते रजिस्ट्रेशन हे निश्चितपणे सांगता येत नाही. या ठिकाणी आयुक्तांना पण आम्ही भेटलेलो होतो, त्यांनी सुद्धा असं सांगितलं की फिक्स काही डेट सांगितलं नाही, परंतु ज्यावेळेस सुरू होईल ते त्यावेळेस तुम्हाला समजेलच अशा स्वरूपात त्यांनी माहिती दिली. याच्यामध्ये साधारणतः वेळ लागू शकतो, कारण याच्यामध्ये अडचणी बऱ्याचशा अडचणी आहेत. याच्यामध्ये कंपनी निवडायची असते, टेंडर काढायचं असते आणि त्या ठिकाणी त्यांना 1-2 कोटी काय असतील ते द्यावं लागतंय. याच्यामध्ये शासनाला सुद्धा ही खर्चिक बाब आहे. त्याच्यामध्ये अजून संच मान्यतेचा निर्णय येणं बाकी आहे. संच मान्यतेचा निर्णय आल्यानंतर ना त्या संच मान्यता होणार. त्याच्यानंतर ना आंतरजिल्हा बदली आहे, आंतरजिल्हा बदली होणार. त्याच्यानंतर ना बाकीच्या ज्या प्रोसेस आहेत, रोस्टर तपासणी, या प्रक्रिया अजून बऱ्याच प्रलंबित आहेत. त्या कोर्ट निर्णय आल्यानंतर माझा एक अंदाज आहे की कोर्ट निर्णय आल्यानंतरनाच ह्या प्रक्रियेला गती येईल शिक्षक भरतीला, तोपर्यंत गती येईल असं वाटत नाही. STच्या जागा जास्त येतील का? हो, निश्चितपणे येऊ शकतात. जे काय पेसा क्षेत्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची पदभरती बंदी होती, ती बंदी सर्वोच्च न्यायालयानं उठवलेली आहे, त्यामुळे त्या जिल्ह्यातील जागा येऊ शकतात. संस्था रेशो 1:3 याच्यामध्ये जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनात सुद्धा माननीय जे उपमुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी देखील संकेत या संदर्भात दिलेले होते. त्याच अनुषंगानं 1:3 हाच रेशो राहील असा अंदाज आहे आणि त्या संदर्भात शासन निर्णय देखील येऊ शकतोय. आणि तुमचं जे वय आहे ते वय परीक्षेचंच गृहीत धरण्यात यावं अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळं तुमचं जे वय आहे ते नोटिफिकेशन आल्यानंतरनाच त्या ठिकाणी परीक्षेचं वय त्या ठिकाणी गृहीत धरलं जाईल आणि त्यामुळं बरेच जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी यापासून वंचित राहणार नाहीत.
होऊ शकतो सर, 1:3 रेशो होऊ शकतो संस्थेचा. पेसा क्षेत्र सोडून इतर STला पेसामध्ये जाता येतंय का? आता जो निर्णय आलेला आहे तो निर्णय या ठिकाणी 50% पेसा क्षेत्रामध्ये भरायला सांगितले आणि 50% इतर म्हणजे खुल्या प्रवर्गातून भरायला सांगितले, त्यामुळे निश्चितपणे जाता येईल. संच मान्यतेचा निकाल आपल्या बाजूने आला तर, ह्या जर तरच्या गोष्टी आहेत मित्रांनो, संच मान्यतेचा निकाल जर आला तर जिल्हा परिषदचा माझा एक अंदाज आहे एक 12-13 हजार जागा येऊ शकतील, एक अंदाज आहे बघा. त्यानंतर इतर ज्या जागा आहेत नगरपालिका, महानगरपालिका आणि खाजगी अनुदानित, असं सुमारे एक 25-30 हजाराची पर्यंत भरती होऊ शकते. CTET pass असल्यास TET pass असणं गरजेचं आहे काय? काय आवश्यकता नाही सर, दोन्हीपैकी एक कोणती तरी पास असणं गरजेचं आहे. CTET किंवा TET हे दोन्हीपैकी एक चालतंय. आणखी काय प्रश्न असतील तर विचारू शकताय मित्रांनो. राहुल पांडे सर नमस्कार. सर नमस्कार, बोला काय म्हणताय, कोणता प्रश्न आहे तुमचा? रिक्त 2022 मधल्या रिक्त अपात्र जागा भरतील का, त्याच्याबद्दल आत्ताच सांगितली होती माहिती. हे जे प्रकरण आहे ते प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. 2022च्या रिक्त अपात्र गैरहजर या संदर्भात तर अजून आयुक्त कार्यालयातून माहिती नाही आणि त्या जागा शक्यतो भरल्या जाणार नाहीत. सचिन सर हॅपी दिवाळी तुम्हाला पण, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. पवित्र पोर्टल नोंदणीला उशीर लागू शकतोय मॅडम, साधारणतः एक अजून तरी काय सांगता येणार नाही त्याच्याबद्दल, निश्चित माहितीच नाही. इलेक्शनचा परिणाम होईल का भरतीवर? सर निश्चितपणे होऊ शकतोय, परंतु आत्ता जो संच मान्यतेचा निकाल येणं गरजेचं आहे, तो आल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होईल. किती हजारांची भरती होऊ शकते सर? संच मान्यता जर रद्द झाली तर साधारणतः एक 25-30 हजार जागा अंदाजित सांगतोय बघा, अंदाजित येऊ शकतात. मला पण निश्चितपणे आकडेवारी माहीत नाही. हे जे जागांची आकडेवारी आहे त्या आकडेवारी संच मान्यता झाल्यानंतरच त्या ठिकाणी निश्चित होते. संच मान्यता म्हणजे काय असते की विद्यार्थ्यांचं जे प्रमाण आहे, विद्यार्थ्यांच्या ज्या प्रमाणानुसार किती विद्यार्थ्यामागे किती शिक्षक हा जो रेशो आहे ते ठरवला जातो आणि त्यानुसार ते समजलं जाते.
शुभम सर म्हणतायत की पूर्ण प्रोसेसला किती वेळ लागेल? सर, निश्चित नाही सांगता येणार, कारण अजून प्रक्रिया सुरू झाली नाही. त्यामुळं या प्रक्रियेला आता किती वेळ लागेल हे निश्चितपणे नाही सांगता येणार. परंतु जर संच मान्यतेचा निर्णय लवकर आला तर ह्या प्रक्रियेला गती येईल. TET झाली का लगेच टेट होईल का? नाही होणार लवकर, अजून ते प्रस्ताव वगैरे पाठवणं आवश्यक आहे. त्यामुळं ही भरती प्रक्रिया झाल्यानंतरच पुढील टेट होईल, लवकर होणार नाही पुढची टेट. पवित्र अंतर्गत कला शिक्षक पद भरती होईल का? होऊ शकते, त्याचं प्रमाण देखील दिलेलं आहे, त्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. साधारणतः मला वाटतं 250 आणि 500 अशी विद्यार्थी संख्या काय कला, क्रीडा आणि कार्यानुभव अशी देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ही पदं येऊ शकतात. कोल्हापूर खंडपीठाने आदेश दिले होते रिक्त अपात्र गैरहजरच्या राऊंडसाठी. सर, ती काय कोर्ट ऑर्डर आणि केस नंबर काय भेटलेला नाही. तुम्हाला जर भेटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय, त्यानुसार मी बघेन ते. मला काय कोर्ट ऑर्डर वाचायला भेटले नाही. 10% ज्या रिक्त अपात्र गैरहजर ज्या जागा आहेत त्या कोल्हापूर खंडपीठाने काय आदेश दिलेत ते माहीत नाही सर, फक्त वर्तमानपत्रात बातम्या आलेल्या होत्या त्याच्यामध्ये. अभय सर म्हणतायत की संपूर्ण भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होईल याबद्दल तुमचं प्रामाणिक मत सांगा सर. मित्रांनो, तुम्हाला निगेटिव्ह करत नाही, परंतु वेळ लागू शकतोय, कारण ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया याच्यामध्ये संच मान्यता होणं आवश्यक आहे. संच मान्यतेनंतर ना पुढची प्रक्रिया आहे आंतरजिल्हा बदली वगैरे, त्याच्यानंतर ना रोस्टर तपासणी आहे. रोस्टर तपासल्यानंतर ना पवित्र पोर्टलवरती जाहिराती येतात आणि ही जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला अजून सुरुवात झाली नाही. सुरुवात झाल्यानंतर ना साधारणतः 1 वर्षात इतका कालावधी जाऊ शकतो. त्यामुळं अजून ह्या प्रक्रियेला सुरुवात झाली नाही. सुरुवात झाल्यानंतर मी म्हणतोय की 1 वर्ष साधारणतः जाऊ शकतं. अजून काय प्रश्न असतील तर विचारा. चालेल मित्रांनो, 100+ वाल्याने होप्स ठेवायच्या का? तुमचा आता कसं आहे माहीत आहे का, कास्ट कोणते आहे, तुमचा पदवीचा विषय कोणता आहे, त्याच्यावरती मेरिट डिपेंड असते. आता सायन्स मॅथ्स वगैरे ह्या जर जागा जास्त आल्या किंवा आता कोर्टानं सांगितलं की पदोन्नतीसाठी TET आवश्यक आहे, त्यामुळं आता पदोन्नती किती होते किंवा पदोन्नत्या किती शिक्षक स्वीकारत नाहीत यावर सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. किती जागा येणार किंवा काय होणार ते ते आत्ताच निश्चितपणे सांगता येणार नाही, परंतु कमी जास्त होऊ शकतं.
आपल्याकडे काहीच नाही त्याच्यात डाटा आणि असं चुकीची माहिती देणं पण योग्य वाटत नाही. जी काय माहिती आहे ती रिअल सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला जी माहिती आहे ते संच मान्यता एकदा होऊ द्या, निश्चितपणे आकडा काढण्याचा आणि एकूण जागा आहेत त्या जागा सांगण्याचा प्रयत्न करेन मी. चालेल मित्रांनो, आजचं लाईव्ह या ठिकाणी संपवतोय आणि तुम्ही उत्स्फूर्तपणे लाईव्हला प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय.